नमस्कार. उद्याचा महाराष्ट्र परिवर्तनाचा वाटसरू न्यूजमध्ये आपलं स्वागत. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येणार आणि स्वराज्य संस्थांच्या निवडणुका एकत्र लढवणार अशी चर्चा ना मीडियानी उधाण आणलं होतं. आणि राज ठाकरे कालच देवेंद्र फडणवीसांची भेट घेतली त्यांनी. आता देवेंद्र फडणवीसांची भेट कोण घेतं हे फार महत्त्वाचं आहे. देवेंद्र फडणवीसांमुळं ह्या महाराष्ट्राचं प्रचंड नुकसान झालेलं आहे आणि महाराष्ट्रामध्ये जेवढे खून, जेवढे बलात्कार, जेवढ्या दंगली होत आहेत, आंदोलन आणि उपोषणं होत आहेत, महिलांचे विनयभंग होत आहेत, ॲक्सिडेंट होत आहेत, जमिनी बळकवण्याचं प्रमाण फार वाढलेलं आहे, हुंडाबळींचं प्रमाण वाढलेलं आहे, भूमाफियांचं प्रमाण वाढलेलं आहे. आणि ह्या सगळ्याच्या पाठीशी जर कोण असेल तर एकच आहे, राक्षस ज्याला वृत्ती म्हणतो ते म्हणजे देवेंद्र फडणवीस. अत्यंत मूर्ख, निर्लज्ज, नालायक माणूस देवेंद्र फडणवीस, लक्षात ठेवा. तुम्ही त्याच्या मागे जाऊ, एकही निर्णय घेतलेला नाही. संतोष देशमुख हत्या प्रकरण संपून गेलं, वैष्णवी हगवण्याचं प्रकरण सुद्धा मागं पडलं. स्कॉर्पिओचे एक ते पोरांनी कुठंतरी त्या अगरवालनी त्या एका मुलाने दोन मुलं मारली होती ती कॅम्पमध्ये ड कोंढव्याच्या साईडला, ते प्रकरण मागं गेलं. खूप प्रकरण आहे तुम्हाला सांगतो, शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत आहेत प्रचंड प्रमाणावरती. तर ह्या सगळ्याच्या ह्या सगळ्याला पाठीशी जर कोण घालत असेल तर तो देवेंद्र फडणवीस आहे. मुख्यमंत्री झाला तो मला त्याची त्या पदाची ताकद वाईट मार्गाने चांगल्या मार्गाला वापरत नाही. आता त्यांच्यातलाच एक मंत्री आहे, सगळे मंत्री ह्या शिरसटचं नाव फक्त पुढे येत आहे. त्यांनी तो पन्नास कोटी मिळालेलं, पन्नास कोटी एकदम ओके ना, त्यांनी तो पैसा मात्र वेळे आधी बाहेर काढला आणि त्यांनी त्या पैशातून बऱ्याचशा जमीन जुमला काय काय आणि हॉटेल लाईन सगळी चालू केली, त्याच्यामुळं तो दिसतोय. मात्र हे सगळे चाळीस पन्नास आमदार गेलेले आहेत किंवा जे बी जे पीशी जोडले गेलेले आहेत ते सगळे भ्रष्टाचारी आहेत, हे त्यातूनच सिद्ध होतं, एवढंच तुम्हाला सांगतो मी. आणि राज ठाकरे जर देवेंद्र फडणवीसाला भेटला, म्हणजे भेटलाय तो काल, तर त्याच्या मागचं कारणच ते फ्रॉड करायचा आहे, फ्रॉड लक्षात ठेवा, भ्रष्टाचार करायचा आहे या माणसानं. आता तुम्हाला सांगतो, राज ठाकरेची अवकात ही ह्या बी जे पीवाल्यांनीच काढलेली आहे की एकही आमदार नाही, एकही खासदार नाही, शून्य म्हणतात, शून्य. तो निते निलेश का नितेश राणे म्हणतो की वीस प्लस शून्य म्हणजे राज ठाकरेची शून्य कॅपॅसिटी असताना सुद्धा राज ठाकरे का भेटायला गेला? देवेंद्र फडणवीस नाही भेटायला आला, लक्षात ठेवा. बरं जाऊ द्या, मग द्या, चला ते राज ठाकरेचं काही घेणं देणं नाही त्याच्याशी. उद्धव ठाकरे जे आहे, हा मला राजकारणावरती विश्वास नाही, तरी पण त्यातल्या त्यात मला ते जरा सज्जन वाटतो माणूस. त्यांनी खरं तर उद्धव ठाकरेंनी हडबडून गडबडून जायला नाही पाहिजे. जर लोकसभेला तुम्ही चांगल्या मतं तुम्हाला पडली असतील आणि विधानसभेला कमी पडले असेल तर विधानसभेला जी मतं कमी पडली ती केवळ भारतीय जनता पार्टीने जो ई व्ही एम मशीनचा फ्रॉड केलेला आहे, लक्षात ठेवा तुम्हाला सांगतो मी, त्याच्यामुळे झालेली आहे. कारण मी त्याच वेळेस सांगितलं होतं की ह्या ई व्ही एम मशीनचा फ्रॉड आहे, त्याच्यामुळं हबकून जायची काही गरज नाही. शंभर टक्के आणि गॅरंटेड तुम्हाला सांगतो, मुंबईमध्ये आणि महाराष्ट्रामध्ये सुद्धा महाविकास आघाडीची अजूनही बोलबाला आहे, अजूनही त्यांना चांगली मतं मिळू शकतात. त्यांनी इतक्यात धीर सोडता कामा नये. किंवा ही सुप्रिया सुळे किंवा शरद पवार मला आम्हाला बी जे पीच्या बरोबर जायचे, जाऊ नका तुम्ही, कारण तुमच्या प्रतिमेला त्याच्यामुळं तडा जाणार हे लक्षात ठेवा. आणि उद्धव ठाकरे जी शिवसेना आहे ती त्यांनाच मिळणार आहे. त्यांनी जरा दमाने धीराने आणि पाच वर्ष वाया गेली म्हणून काही फरक पडत नाही हे लक्षात ठेवून परत पुन्हा ताकदीने लढायला उभं राहायला पाहिजे. तुम्हाला मी खरं खरं सांगतो, तुम्हाला महायुतीला, मी अख्ख्या महायुतीचं म्हणतोय तुम्हाला मी, ह्या काय अजित पवारची ताकद आहे शरद पवारपेक्षा जास्त आमदार निवडून आणायची, हे शिंदेची ताकद होती का? पण ह्या बी जे पीवाली सुद्धा एवढी नव्हती, पण त्यांनी काय केलं, सगळं ई व्ही एम घोटाळा केल्यामुळे त्यांची सगळ्यात जास्त आमदार निवडून आले. हेही तितकंच खरं आहे. राहुल गांधींनी जे प्रश्न उपस्थित केले तेही तितकेच महत्त्वाचे होते, फक्त ह्यांनी ते लावून धरलं नाही. तुम्हाला सांगतो ना, तर या फडणवीसची सत्ता एक वर्ष आतमध्ये गेली असते, यांनी ते लावून धरायला पाहिजे प्रकरण, ते सोडून दिलं लगेच आणि पराभव मान्य केला, जो खोटा प पराभव होता त्यांचा तो. आणि आता सुद्धा महापालिकांच्या महानिवडणुकांमध्ये महाविकास आघाडीला चांगली मतं पडतील लक्षात ठेवा. आणि उद्धव ठाकरेंना सुद्धा मुंबईमध्ये चांगलेच मतं मिळतील असा मला विश्वास आहे, जरी यांनी कितीही उटारेटा केला तरी. राज ठाकरे गेला म्हणूनसाठी काहीही फरक पडत नाही. उद्धव ठाकरेंनी पण जाणलं पाहिजे की त्यांचे शून्य आमदार आहेत आणि शून्य नगरसेवक आणि शून्य खासदार आहे. जर हे त्यांनी ठेवलं तर मग त्यांना बरोबर घ्यायला काही अर्थ नव्हता. हा झाला असतं तर ठीक आहे, त्यांची ताकद वाढली असती. राज ठाकरेला उद्धव ठाकरे बरोबर यायचंच नाही, येतील कदाचित, सांगता यायचं नाही, कारण त्यांचं अजून हे नाही आले. ठाकरे ब्रँड हा उद्धव ठाकरेशी जुळतो, लक्षात ठेवा.
ठाकरे ब्रॅंड जर म्हणत असाल तर तो केवळ उद्धव ठाकरे म्हणजे बाळासाहेब ठाकरे नंतर उद्धव ठाकरेंशी जोडला जातो. राज ठाकरे ठाकरे ब्रँडमध्ये येत नाही. राज ठाकरे ह्या राज ठाकरेचा स्वतः राज ठाकरे फक्त ब्रँड होऊ शकतो, स्वतःचा ब्रँड त्याचा जो असेल म्हणजे त्याच्या नावाने, पण ठाकरे ब्रँडमध्ये ते मोडत नाही. आणि जर मोडत असते तर त्यांनी म्हणजे बघा तुम्ही फडणवीस बरोबर जाऊ शकतोय राज ठाकरे, पण उद्धव ठाकरे बरोबर यायचं नाही. आणि आडनाव दोघांचं ठाकरे आणि तो लबाड फ फसवा फडणवीस त्याच्याबरोबर चाललाय. फसव्याबरोबर का चाललाय तर ह्यांचे सुद्धा कुठंतरी काहीतरी पाणी मुरतंय, लक्षात ठेवा. राजकारण एवढं सोप्यात घेऊ नका. राजकारणी हे अत्यंत निर्लज्ज, नालायक आणि मूर्ख असतात. मी मागे एक व्हिडिओ केला की राजकारण्यांच्या नडग्या हाना. राजकारणी माणसं ही तुमच्या सेवेसाठी येतं, त्यांना हाना, मारा, ठोका, चोपा, त्यांचे खून करायला सुद्धा मागचा पुढचा विचार करू नका. कारण ह्या बांडगुळांनी जनतेवरती अनन्वित अत्याचार केलेले आहेत. इंग्रजांनी पण एवढे केले नाहीत आणि ह्या मुसलमानी राजवटीने सुद्धा एवढे केले नव्हते, लक्षात ठेवा. मुघल राजवटीने एवढे अत्याचार हे आपले आणि स्वकीय असून सुद्धा हे देशद्रोही आहेत, हे जनतेचे द्रोही आहेत, लक्षात ठेवा. यांना जनते काय सांगू तुम्हाला, ह्यांच्या हातात सत्ता देऊन उपयोग काय तुम्ही सांगा. <laughs> जनता महाराष्ट्रातली असू द्या तर भारतातली असू द्या, संपूर्णतः जागृत नाही. जनता जागृत कधी होती माहिती आहे की जोपर्यंत ह्या आमदार खासदारांचे काळे बेरे धंदे थोडा जरी नडला ना तर त्याला चोपून काढा. नेतृत्व म्हणजे तुम्हाला सोपं वाटलं का? आमदार व्हायचा असेल तर अंगाला घाम फुटला पाहिजे माराच्या भीतीने, एवढा चोप द्यायला पाहिजे आमदार खासदारांना. आणि हे सगळे सरकारी कर्मचारी आहेत, त्यांना एवढं सोपं नाही. ते अजून जनता जागृत नाही, जनतेला दिशा नाही. जनता ही नेहमी दिशाहीन असते, राजकारण्यांना दिशा असते, लक्षात ठेवा. पैसा कसा लुबाडायचा, जनतेला कसं वेठीस धरायचं आणि स्वतःचं भलं कसं साधून घ्यायचं, हजारो पिढ्यांसाठी कसं गोळा करून ठेवायचं, हे ह्यांना दिशा आहे. दिशा कुठली? राजकारण्यांची दिशा ही भ्रष्टाचाराची दिशा आहे, खुनाची दिशा आहे, बलात्काराची दिशा आहे, लक्षात ठेवा. आणि जनता मात्र दिशा नाही, ती पोटासाठी ती एवढी मरमर करते. जनतेची दिशा केवळ पोट भरणे आहे आणि टॅक्स भरणे आहे, ह्याच्या पलीकडे जनतेला काहीही कळत नाही. त्यामुळे जनता ही मेंढरासारखी असते, लक्षात ठेवा. ते एक चाललं की त्याच्या मागं, दुसरं चाललं की त्याच्या मागं. त्यामुळे राज ठाकरे जरी उद्धव ठाकरेंना भेटले नाहीत तरी उद्धव ठाकरेंनी हडबडून जायची गरज नाही. नेटाने, दमाने आणि धीराने चाल करायला पाहिजे. जय श्रीराम.